भाजपचे नेते Ram Kadam आता आपल्यासोबत आहेत. राम कदमजी, मोठी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. चौबाजूनी टीका सरकारवर होत होती, या सगळ्या टीकेची आणि निषेधाची दखल घेतली आहे सरकारने?
नाही, मुळामध्ये मी पुन्हा एकदा स्पष्ट करीन की कुठेही हिंदी भाषेची सक्ती आमच्या सरकारनं केलेली नव्हती.
हम्म हम्म
तरी देखील आपण जी तिसरी भाषा शिकवायची की नाही शिकवायची या संदर्भात उद्धव ठाकरे सरकारनं जी कमिटी गठीत केली होती आणि ज्याची शिफारस उद्धव सरकारनं मान्य केली होती आणि त्याप्रमाणे म्हणजे उद्धव सरकार एका ठिकाणी त्यांनी हिंदीची सक्ती केली, आपण हिंदीची सक्ती काढली, पण तरी सुद्धा त्या लहान मुलांना तिसरी भाषा शिकवावी का शिकवू नये या संदर्भात आता नवीन कमिटी गठीत केली.
हम्म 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 हम्म
म्हणून अगोदरचे दोन्ही काढलेले अध्यादेश ज्यात हिंदी सक्तीची आमच्या सरकारनं कधीच केली नव्हती, ती पुन्हा सांगेन, ती उद्धव सरकारनंच केली होती, तर ते आपण अध्यादेश रद्द केलेले आहेत.
हम्म
आणि रद्द केल्याच्या नंतर ती कमिटी जे सांगेल की तिसरी भाषा शिकवावी का शिकवू नये त्याच्यानंतरचा निर्णय घेतला जाईल.
तुम्ही म्हणतात कुठलाही चुकीचा किंवा हिंदी सक्तीचा निर्णय सरकारने घेतलेला नव्हता, मग परसेप्शन लेवलच्या गेममध्ये भाजप आणि सरकार कमी पडलं, त्यामुळे हे नमतं घ्यावं लागलं?
नाही नाही, असं नाहीये. लोकांमध्ये भ्रम पसरवले जात होते की हिंदीची सक्ती वर्तमान सरकारने केली आहे, पण ते खरं नाहीये.
हम्म हम्म
हिंदीची सक्ती जी केली आहे ती उद्धव सरकारने केली आहे आणि त्यांनी हिंदीची सक्ती केली.
हम्म
उलट देवमाणूस आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ती सक्ती दूर केली आणि त्या मुलाला जी भाषा शिकायची ती भाषा शिकण्याचा त्याला स्वतंत्र अधिकार दिला, जो त्याचा नैतिक अधिकार आहे.
हम्म हम्म हम्म
पण ही तिसरी भाषा शिकवावी का शिकवू नये, त्रिभाषा धोरण राबवावं का राबवू नये, याच्यासाठीच नवीन आपण नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली आपण समिती नेमली.
हम्म ठीक आहे. राम कदमजी, एक शेवटचा प्रश्न. 5 तारखेला मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे ठाकरे आणि मनसे गटाकडनं, मनसेकडनं सुद्धा. या मोर्चाचं नेमकं काय होईल आपल्याला वाटतं? कारण थोड्या वेळापूर्वी आम्ही अविनाश जाधव यांच्याशी बोललो तर त्यांचं म्हणणं आहे की आता जल्लोष मोर्चा निघेल निषेध मोर्चाच्या ऐवजी.
मुळामध्ये हिंदीची सक्ती आपण केली नव्हती असं मी पुन्हा तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा सांगेन, 108 वेळा सांगेन. हिंदीची सक्ती उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी केली होती, आमच्या सरकारनं ती मान्य केली नाही. तर त्याच्यामुळे आपण आता मूळ जो मुद्दा आहे, तीन भाषा मुलांना शिकवाव्यात पहिली ते पाचवी का नाही, याच्याबद्दल ती कमिटी सगळ्या विद्यार्थ्यांशी, पालकांशी बोलून निर्णय घेईल.
ठीक आहे, ठीक आहे राम, ओके.
आणि
राम कदमजी, आपले आभार, आपण प्रतिक्रिया दिली जय महाराष्ट्रला त्यासाठी.